नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, maha nursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनेक विद्यार्थ्यांनी मला पर्सनल व्हॉट्सॲप मेसेज केलेले आहे की सर, महाराष्ट्रातील जे बारा गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्यांच्याबद्दल खरंच डिटेल इन्फॉर्मेशन द्या, कारण त्यांना सात ऑगस्टपर्यंत कॉलेज कोड प्रेफर म्हणून टाकणे आहे. अनेक विद्यार्थ्यांना नव्वद पर्सेंटाईलच्या वरती मार्क्स पडलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच हे गव्हर्नमेंट कॉलेज टाका, परंतु तुम्हाला या गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती सुद्धा असायला हवी. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. मी महाराष्ट्रातील जे चार नवीन बी एस सी नर्सिंगचे कॉलेज आहेत त्याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा, महाराष्ट्रामधील सगळ्यात महत्त्वाचं, मुंबईमधील सगळ्यात मुख्य असणारं नर्सिंग कॉलेज आहे college of nursing, sir J J group of hospital, Petit building, J J hospital, Mumbai. हे जे मुंबईचं कॉलेज आहे खूप जुनं आहे. या कॉलेजचा कॉलेज कोड आहे एक्क्याण्णव अकरा. नक्की तुम्ही टाका. ज्या विद्यार्थ्यांना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पर्सेंटेज पडलेले आहे त्या न विद्यार्थ्यांना हे खरंच मिळू शकते. त्यानंतर telephone number, email I D, website तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो पन्नास आणि हे कॉलेज गव्हर्नमेंट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील दुसरं बी एस सी नर्सिंग गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे college of nursing, B J medical college, Jayaprakash Narayan road, near Pune railway station. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एकमेव शासकीय महाविद्यालय आहे. कॉलेज कोड एक्क्याण्णव पंधरा आहे. Telephone number, email I D, website तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. टोटल इंटेक कॅपॅसिटी पन्नास आणि गव्हर्नमेंट कॉपरेटेड किंवा प्रायव्हेट कॉलेज नसून हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे. या कॉलेजला हॉस्पिटल अटॅच आहे, वेल सेटल स्टाफ आहे आणि इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट खूप जुनं आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील तिसरं गव्हर्नमेंट कॉलेज आहे ज्या कॉलेजचा कॉलेज कोड आहे ब्याण्णव बारा, college of nursing, G M C hospital, Hanuman Nagar, Ajni, Nagpur. महाराष्ट्राची उपराजधानी असणारी नागपूरमध्ये एकमेव बी एस सी नर्सिंगचं कॉलेज आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी पन्नास आहे आणि हे कॉलेज सुद्धा गव्हर्नमेंट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या कॉलेजला सुद्धा ओन हॉस्पिटल अटॅच आहे, म्हणून तुम्हाला इथं प्रॅक्टिस करायला सुद्धा प्रॉब्लेम जाणार नाही. महाराष्ट्रातील चौथं बी एस सी नर्सिंगचं कॉलेज आहे त्र्याण्णव चौदा कॉलेज कोड असणारं college of nursing, G M C and hospital, Sambhajinagar, Chhatrapati Sambhajinagar. Telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. जे विद्यार्थी मराठवाडा विभागातील असतील त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच या कॉलेजला प्रवेश घेऊ शकता. येणाऱ्या सात ऑगस्टपर्यंत तुम्हाला कॉलेज कोड प्रविष्ट करण्या येथे सुद्धा ओन अटॅच घाटी आहे, म्हणजे government hospital and government college सुद्धा अटॅच आहे. पन्नास कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचं बघा, नांदेड जिल्ह्यातील असणारं बी एस सी नर्सिंगचं college doctor Shankarrao Chavan government college of nursing, B S C, Vishnupuri, Nanded. त्र्याण्णव सहासष्ट कॉलेज कोड असणार हे college. Telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो पन्नास आणि हे कॉलेज सुद्धा गव्हर्नमेंट आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्र राज्यातील सहावं बी एस सी नर्सिंगचं गव्हर्नमेंट कॉलेज त्र्याण्णव सदुसष्ट कॉलेज कोड असणारं Government College of Nursing, Vilasrao Deshmukh Government Medical College and Hospital, Latur. Latur जिल्ह्यातील एकमेव बी एस सी नर्सिंगचं हे कॉलेज आहे. Telephone number, email I D स्क्रीनवरती तुम्हाला शो होत असेल. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो शंभर आहे आणि हे कॉलेज प्रायव्हेट नसून तर गव्हर्नमेंट आहे. शंभर कॅपॅसिटी असताना तुम्ही नक्कीच या कॉलेजचा विचार करू शकता, कारण यामध्ये तुम्हाला प्लेसमेंट किंवा तुमचा राऊंडमध्ये नंबर लागण्याचे चान्सेस वाढून जातात. त्यानंतर आहे महाराष्ट्रातील सातवं बी एस सी नर्सिंगचं कॉलेज. कॉलेज कोड आहे त्र्याण्णव पंच्याऐंशी, Government B S C Nursing College, survey number four eight eight, Government Hospital Campus, Jalna. बघा, मराठवाड्यातील दुसरं महत्त्वाचं बी एस सी नर्सिंगचं कॉलेज जालना जिल्ह्यामध्ये येते. Telephone number, email I D, website तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो पन्नास आणि हे कॉलेज सुद्धा काय आहे तर गव्हर्नमेंट आहे. या कॉलेजला सुद्धा ओन अटॅच हॉस्पिटल आणि इतर फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे. महाराष्ट्रातील आठवं बी एस सी नर्सिंगचं college, Government College of Nursing, Punyashlok Ahilyabai Holkar Government Medical College and General Hospital, Baramati. हे सुद्धा यावर्षी नवीन कॉलेज ओपन झालेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा हे कॉलेज लिस्टेडमध्ये होतं आणि या वर्षी सुद्धा हे कॉलेजची सेकंड बॅच असणार आहे. Telephone number, email I D, website तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो शंभर. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांना पुणे जिल्ह्यातील, मुंबई जिल्ह्यातील असणारे विद्यार्थी किंवा आजूबाजूच्या परिसरातील असणारे विद्यार्थी नक्कीच बारामती या कॉलेजचा प्रेफरन्स नंबर टाकू शकता, जेणेकरून तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस हे वाढतील. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्यातील दहावं बी एस सी नर्सिंगचं कॉलेज, चौऱ्याण्णव सेहेचाळीस असणारं college, Government College of Nursing, Government Medical College, Pandharpur Road, Miraj, District Sangli. Sangli जिल्ह्यातील हे असणारं कॉलेज आहे. Telephone number, email I D, website तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो शंभर. हे सुद्धा महत्त्वाचं कॉलेज आहे, कारण या कॉलेजची सुद्धा इंटेक कॅपॅसिटी शंभर असल्याने इथं सुद्धा विद्यार्थी जास्त प्रमाणात प्रवेश करू शकतात, परंतु कॉलेज कोड तुम्हाला हे कॉलेजचे टाकावे लागतील. त्यानंतर आहे चौऱ्याण्णव सत्तेचाळीस कॉलेज कोड असणारं Government College of Nursing, Government Medical College, Nandurbar जिल्ह्यातील हे कॉलेज आहे. शंभर कॅपॅसिटी सुद्धा या कॉलेजला उपलब्ध आहे. महाराष्ट्र राज्यातील बारावं बी एस सी नर्सिंगचं कॉलेज, ब्याण्णव बावीस कॉलेज कोड असणारं Government College of Nursing, Government Medical College, near Indira Gandhi Stadium, Nehru Chowk, Gondia. गोंदियामधील असणारं एकमेव बी एस सी नर्सिंगचं कॉलेज आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी सुद्धा शंभर आहे, तर या कॉलेजचा कॉलेज कोड सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्यातील एकंदरीत बारा नियमित चालू असणारे हे बी एस सी नर्सिंग गव्हर्नमेंटचे कॉलेजचे college code, information, intake capacity पाहिलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी जे विद्यार्थी आलेले असाल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
सात ऑगस्टपर्यंत तुम्हाला कॅप राऊंड फर्स्टपर्यंत फिलअप करणे आहे. त्यानंतर सुद्धा कॅप राऊंड सेकंड आणि थर्डमध्ये तुम्ही हे कॉलेज कोड टाकू शकता. कॉलेज कोड टाकत असताना तुम्हाला या बारा नर्सिंग कॉलेजबद्दल कट ऑफ सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. प्रत्येक कॅटेगरीनुसार काय कट ऑफ दोन हजार चोवीसचा होता आणि यावर्षी काय असू शकतो, तो नक्कीच तुम्ही वर असणाऱ्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्यातील हे जे बी एस सी नर्सिंगचे कॉलेज आहे, या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती पन्नास ते शंभरच्या दरम्यान आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंटाईल पडलेले असतील त्यांनी नक्की शंभर इंटेक कॅपॅसिटी असणाऱ्या कॉलेजचे प्रेफरन्स नंबर अगोदर टाका, जेणेकरून तुम्हाला कॉलेज मिळण्याचे चान्सेस हे जास्त असतील. आता यानंतरच्या ज्या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्रातील जे चार नवीन बी एस सी नर्सिंगचे कॉलेज आलेले आहेत त्यांच्याबद्दल सखोल माहिती घेण्यात येणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर कॉलेज कोड किंवा कॉलेज प्रेफरन्स टाकण्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम येत असतील तर नक्की तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनल ग्रुपशी जॉईन व्हा, जेणेकरून आम्ही तुम्हाला फ्री काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.